पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून कालीचरण महाराजांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. सोबतच त्यांनी कालीचरण महाराजांच्या फोटोला जोडे देखील मारले व घोषणाबाजी देखील केली. कालीचरण महाराजांनी गेल्या काही दिवसा अगोदर एक आक्षेपार्ह विधान केलं होतं. अशा प्रकारे हा दावा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून करण्यात आलाय. या आंदोलनाला सुप्रियाताई सुळे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष प्रशांत जगताप आणि सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी.
काय अरे कालीचरणचं करायचं काय? अरे कालीचरणच्या बैलाला, अरे कालीचरणच्या बैलाला.
राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष प्रशांतजी आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊया. दादा, एकंदरीतच आपण आंदोलन केलं, नक्की हे आंदोलन कशा संदर्भात करण्यात आलं?
मागच्या चार दिवसापूर्वी या राज्यातला एक ढोंगी आणि नालायक बाबा, ज्याचं नाव कालीचरण आहे, याने नाशिक या ठिकाणी स्त्रिया आणि मुली ह्या उपभोग्य वस्तू आहेत, त्यांचा वापर करून घ्या आणि त्यांना स्प्रे आणि अत्तरासारखं नका उपभोगा, अशा प्रकारचा घाणेरडा घाणेरडा संदेश समाजाला देण्याचा प्रयत्न केला. तो अत्यंत दुर्दैवी आहे. पुणे, महाराष्ट्र देशातल्या आणि विश्वातल्या सगळ्या स्त्रियांचा आणि मुलींचा तो अपमान आहे आणि म्हणून अशा ढोंगी बाबाला त्वरित अटक करावी, त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याची जेलमध्ये रवानगी करावी, ही मागणी करण्याकरता आज आम्ही हे आंदोलन केलंय. या निमित्ताने जो भाजप कालीचरणचे पोस्टर लावतो त्या भाजपचा खरा चेहरा हा समाजासमोर आला असा आमचा थेट आरोप आहे.
अ, या प्रकरणी कुठले गुन्हे वगैरे देखील दाखल झालेले नाही सध्या आतापर्यंत. आपण काही करणार आहात का तक्रार वगैरे?
आम्ही पुणे शहर पोलिसांकडे अर्ज देत आहोत की कालीचरणवर योग्य त्या कलमानुसार त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा. जर नाही केलं तर कोर्टाची पायरी आम्ही चढू आणि या संदर्भामध्ये कालीचरणचा या संदर्भात बंदोबस्त करण्याचं काम हे पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार नक्की करेल.
खरं तर असं किळसवाणं आणि अत्यंत घाणेरडं कृत्य एका आध्यात्मिक महाराज म्हणवणाऱ्या भोंदू बाबाने केलेले, त्या त्याच्यासाठी निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही महिला इथे जमलेल्या आहेत. आणि अशी लोक अत्यंत उजळ माथ्याने जे फिरतात तेच या सरकारचं अपयश आहे. त्यामुळे आमच्यासारख्या महिलांना घराच्या बाहेर उंबरठा ओलांडून अशी आंदोलनं करावे लागतात. यात या सरकारचं अपयश आहे आणि अत्यंत वेदनादायक आहे आम्हाला हे असं त्यांचं स्टेटमेंट ते अत्यंत चुकीचं आहे आणि निषेधार्ह आहे, एवढंच मी सांगेन.
पुण्यातून कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.